पीएम उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना 300 रुपये प्रति अनुदान यापुढेही सुरू ठेवण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. 10.27 कोटी पीएम उज्ज्वला योजना लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात अनुदान मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आर्थिक वर्ष 2024-25 दरम्यान प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी 12 रिफायनीसाठी प्रति 14.2 किलो सिलेंडर मागे आणि 5 किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध केलेले 300 रुपये अनुदान चालू ठेवण्यास मंजुरी मिळालेली आहे. 1 मार्च 2024पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 10.27 कोटीहून अधिक आहे. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी एकूण खर्च 12,000 कोटी रुपये असेल. हे अनुदान पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जात आहे. ग्रामीण आणि वंचित गरीब कुटुंबांना लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस LPG स्वयंपाकाचे स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने मे 2016मध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली होती. गरीब कुटुंब कल्याणाचे प्रौढ महिलांना ठेवमुक्त LPG जोडणी प्रदान करण्यासाठी ही योजना राबविण्यात येत आहे. भारत आपल्या आपल्या गरजेप्रमाणे 60% LPG आयात करतो. LPGच्या आंतरराष्ट्रीय किमतीतील तीव्र चढउताराच्या प्रभावापासून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना LPG अधिक परवडण्याजोगे बनण्यासाठी सरकारने प्रतिवर्ष 12 रिफायनीसाठी 14.2 किलोच्या सिलेंडरमागे आणि 5 किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध 200 रुपये अनुदान मे 2022मध्ये सुरू केले. या सवलतीमुळे योजनेच्या लाभार्थ्यांद्वारे LPGच्या सातत्यपूर्ण वापर सुनिश्चित होण्यास मदत झाली. ऑक्टोबर 2023मध्ये सरकारने प्रतिवर्ष 12 रिफायनीसाठी प्रति 14.2 किलो सिलेंडरमागे आणि 5 किलोच्या सिलेंडरसाठी प्रमाणानुसार प्रमाणबद्ध केलेले 200 रुपयाचे अनुदान वाढवून 300 रुपये केले. 1/2024 पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी घरगुती LPG cylinder प्रभावी किंमत 603 रुपये प्रति 14.2 kg LPG cylinder इतकी आहे. ही फक्त किंमत दिल्लीत आहे. त्यामुळे येणाऱ्या म्हणजे चालू वर्षी 24 आणि 25साठी हे 300 रुपयाचं अनुदान हे सातत्यपूर्ण चालू असणारे. त्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने 7 मार्च 2024 रोजी याला मंजुरी दिलेली. त्यामुळे आता जे अनुदान तुमचं मागंही सुरू होतं त्याला आता पुढंही तुमचं अनुदान सुरू राहणार आहे. म्हणजे तुम्हाला आत्ता जे सिलेंडर मिळतं आहे 930 रुपयाला, तर ते तसंच राहून उज्ज्वला योजनेसाठी त्यात 300 रुपये आता मायनस, म्हणजे तुम्हाला ते 600 रुपयापर्यंत, 700 रुपयापर्यंत तुम्हाला ते सिलेंडर भेटणार आहे. माहिती आवडली तर नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.